मार्गदर्शन केलं, परंतु बरेच लोक, प्रत्येक माणूस प्रत्येक वेगवेगळ्या क्वालिटीचा राहतो. कोणी शंका काढणार राहतो, कोणी चुका काढणार राहतो. एखादा असा म्हणू शकतो, औरंगाबादून आले, डिझेल टाकून आले, यांना काहीतरी भेटत असन, अशा प्रकारचे बी लोक आपल्याकडे आहे ना. प्रत्येकाची शंका कुशंका असतात, परंतु या शंका कुशंका न ठेवता त्याची शहानिशा केली पाहिजे, नंतर माणसाने त्या युक्तीवर आरोप केले पाहिजे. आज लॉकडाऊनचा काळ, सर्व कलाकार आर्थिक मंदीत, एक रुपया खर्चाचा म्हणजे माणूस तीनदा विचार करत असत. आणि एक एक दोन संघटना आपल्या महाराष्ट्रामध्ये निघल्या होत्या वाघ्या मुरळीच्या. ज्या लोकांनी संघटना स्थापन केले त्या व्यक्तीला नऊ नऊशे रुपये त्या व्यक्तीकडून जमा करण्यात आले. त्यापैकी काही पैठणची मंडळी उपस्थित आहे. हे मार्तंड सर पेशाने प्राध्यापक आहे आणि चार ते पाच कोटीचं मंदिर स्वखर्चाने मल्हारगड भोर या ठिकाणी त्यांनी बांधलेलं आहे आणि स्वतःच्या समाधीचं काम स्वतः नजरेसमोर पूर्णत्वास नेलेलं आहे. अशी व्यक्ती आपल्याला नेतृत्व म्हणून लाभलेली आहे. ज्याला ज्याला सरांचं दर्शन घ्यायचं असेल, सरांना भेटायचं असेल, आपलं भाग्य तर उद्या सर संभाजीनगरामध्ये येणार आहे. ज्याला यायचं असेल तो येऊ शकतो. आणि आपलं शोभायात्रेचं सुद्धा त्या ठिकाणी आयोजन आहे, कारण आपलं आंदोलन करता येत नाही दिसत, त्यामुळे शोभायात्रा आपण करत असतो. आता कधी कधी मी जास्त बोलणार नाही, दोनच मिनिटं बोलतो. कधी कधी आपण पद गेल्यानंतर आम्हाला तिकडून फोन येतात, त्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, तो माणूस असा आहे, तो माणूस तसा आहे. चुका जर काढत गेलो देवामध्ये सुद्धा चुका निघतात. एकदा बाईनं नवरा केला त्याचा संसार करायचा असं आपण ठरवायचं. तालुका अध्यक्ष झाला उद्या त्याच्या चुका असेल, आपल्या चुका असेल. घरात आडमूड माणूस बी लागतो, चांगला ज्ञानी माणूस बी लागतो. काही व्यवहार पाहते, कोणी मारामारीत राहते, या बाबाला मला मारू नका, बाबांना मारलं, त्यांचा दोष नाही. माणसाचा तो गुण असतो, तो गुण माणसातून जात नाही. आता कधी कधी पदाधिकारी योग्य असतात, कोणी योग्य नसतात, पण पाठीमागच्या लोकांनी त्याला योग्य योग्य ठरवायचं. आता एक साधू तप करत होता, साधू तप करत होता. आता एक माणूस होता, रोज जायचं चाल, साधू तर तप करतो, याच्याकडे कोणी पाहिना, हा ताड झाला असेल, दया आली त्याला. दया पोटी याचना पोटी त्याने त्या साधूला गावरान तूप लावायचं, रोज दैनंदिन गावरान तूप लावायचं, साधूचं शरीर नरम राहायला पाहिजे. पण कालांतरण झालं काय, त्या तुपामुळे ना साधूला मुंग्या लागल्या, साधूला मुंग्या लागल्या. आता मुंग्या लागल्या, मुंग्या काही होत ना, पण तुकार पोर होते डोरा मागचे, ती ऊस खायचे आणि चुट्टे साधूला फेकून आणायचे.
पुन्हा मुंग्या
मुंग्या खाली आल्या, चुट्ट्याकडे आल्या, कोणामुळे आल्या? आडबंगनाथ पोरामुळे. त्याच्याकरता काही आडबंगनाथ बी लागत या, काही चांगले बी लागले. चांगला विचार केला म्हणजे चांगलं बी होतं, असं काही नाही. काही कोणी दगड फेकणारे लागत, कोणी काचा फोडणारे लागतात, कोणी सांभाळणारे बी लागतात. आता तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष निश्चित नावापुरतं राहायचं नाही. आता आपलं पहिल्याला बी वाटत पोलीस स्टेशन मध्ये जावं का नाही जावं. पदाधिकारी म्हणून आपल्याला जर लोकांना न्याय द्यायचा असेल तर आपल्याला जावंच लागेल. पहिल्या वेळेस आपल्याला अपमान होणार आहे, कारण पोलीसवाल्यासोबत आपल्याला पी एस I सोबत कसं वागायचं आपल्याला माहित नाही राहत. आपण गडबड गडबड, आणि ते मानसशास्त्राचे पुजारी राहत्या, ते खेड्यातल्याच हात देत्या.
निबऱ्याला हात देत नाही. मग आता आपण जरा सुरुवातीचं जर नव खेरो आपल्याला हात देतील, बोलतील, आपल्याला अपमान सहन कर करत आपल्या शेवटच्या कलाकाराला न्याय कसा भेटेल हा आपण त्या विचार करायचा. कोण ट्रॅफिक मध्ये धरला असेल, हे छोटे छोटे विचार, छोटे छोटे प्रॉब्लेम असतात, या संघटनेच्या माध्यमातून निघले पाहिजे. संघटना कोणी आर्थिक मदतीसाठी किंवा आर्थिक स्वार्थासाठी संघटना तयार झालेली नाही, तुमच्या आमच्या भल्यासाठी झालेली आहे. आणि हीच वेळ आहे वाघ्या मुरळी आज कलावंत आजपर्यंत एकत्र आले नाही. या संघटनेच्या माध्यमातून अख्खं महाराष्ट्रभर तालुका वाईज निवेदन जात आहे. शासन त्याची एक ना एक दिवस शासनाला त्याची नोंद घ्यावा लागेल आणि जर नाही नोंद घेतली तर आपल्याला रस्त्यावर उतरल्याशिवाय आपल्याला मार्ग नाही. लेकरू रडलं ना तेव्हा आई त्याला स्तनपान करत असते. रडल्याशिवाय शासन आपल्याला बघणार नाही. आता शासनाला तरी काय माहिती, आपण कधी शासनापर्यंत वरडच नाही नेली. लॉकडाऊनच्या काळामध्ये आपल्याला आर्थिक झळा भासल्यानंतर आपल्याला समजलं जागरण बंद असल्यावर काय होतं. आता याच्यातच मला जर आज माझं गणपती सात आठ हजार यायला असेल, मी म्हणलं हे आपल्याला काय गरज आहे. पण प्रत्येकाला पोट टेरते ना, प्रत्येकाला भूक लागू राहिली, प्रत्येकाला अन्न वेळेवर भेटत नाही. काहीची सक्षम परिस्थिती, काहीची असक्षम परिस्थिती. याच्याकरता एक जीव करा, कोणाचा द्वेष करू नका, सगळ्यांनी एकत्र घेण्याचा, शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. एक जीव झाला म्हणजे समोरच्या माणसाला बी धाक पडत असतो आणि सरकारला जर धाक पडला तर आपला न्याय निवाडा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि उद्या आवर्जून एक पुन्हा एक सूचना सांगतो, मार्तंड साठे सर उद्या येणार आहे. परत परत ते भाग्य पुन्हा लाभत नाही. ज्या व्यक्ती आता आम्ही नुसतं तुम्हाला सांगतोय त्यांच्याबद्दल, स्वतः माणूस अनुभवायचा, बघायचा आणि नंतर तुम्ही त्यांच्यावर लागलं विश्वास टाका. एवढे दोन शब्द संपवतो. सगळ्यांना पुन्हा प्रेम जोड कोण जय मल्हार. असंच कलाकार मंडळीला मार्तंड मल्हारने लक्षपूर्वक आजपर्यंत या रोगापासून लांब ठेवलं, असंच लांब ठेवा, है की नाही. गेले आपले छगन चौगुले, सर्वतर्फे मल्हार चरणी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
सहा जण गेले असे, सहा कलावंत गेले, सहा.
सहा गेले पण आता.